SANGLI जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, प्रणव पाटील. SANGLI जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आली असून पोलिसांचा अवैध धंद्यांवर धाक राहिलेला नाही. तसेच राजरोस खून, मारामाऱ्या, दरोडे, चोऱ्या होत असून जनतेमध्ये घबराट आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून याबाबत पोलिसांनी कडक पावले उचलली नाहीत तर रस्त्यावर उतरू, असा इशारा दिवंगत प्राध्यापक शरद पाटील विचार मंचचे अध्यक्ष आणि युवा नेते प्रणव पाटील यांनी दिला आहे. यावेळी तसे दिवंगत माननीय आमदार प्राध्यापक शरद पाटील युवा मंचच्या वतीनं जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन सादर केले, त्यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले की SANGLI जिल्ह्यामध्ये गुन्ह्यांचा आलेख वाढतच चालला आहे. मटका, जुगार, बेकायदेशीर ऑनलाईन लॉटरी, दारू, गुत्ते असे अनेक अवैध धंदे राजरोस सुरू असून त्यास पोलिसांचे अभय असल्याची शंका येत आहे. याशिवाय भर दिवसा खून, दरोडे, घरफोड्या, बसस्थानक आणि रेल्वे स्टेशनमधील चोऱ्या, मारामाऱ्या होत आहेत. त्यामुळे जनतेमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. त्यावर तातडीनं आवश्यक ती पावले उचलून त्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा रस्त्यावर उतरून जनआंदोलन करावं लागेल, असा इशारा प्रणव पाटील यांनी यावेळी दिला आहे. यावेळी प्रामुख्यानं सर्वश्री सलीम सय्यद, राजू ओडीपायन, बाळासाहेब पाटील, अभय कर्नाळे उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.